अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण एक स्टोरी घेऊन आलेलो आहोत की की स्वामींवरती विश्वास आपण का ठेवावा आणि हे ऐकल्याच्या नंतर ना तुमचा खरंच स्वामींवरचा विश्वास वाढेल. कधी कधी आपला डगमगतो विश्वास नाही का, आपले काही प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाले, आपल्याला त्रास झाला की डगमगतो. तर मग ही हे ऐकून बघा तुम्ही, हे ऐकल्याच्या नंतर तुम्हाला समजेल की स्वामींवरती आपण किती विश्वास ठेवला पाहिजे. अगदी मी तर म्हणते एकशे एक टक्का विश्वास ठेवला पाहिजे, एवढे ते आपल्याबरोबर आहेत. पण आपल्याला पण थोडाफार त्रास व्हायलाच पाहिजे ना, सगळं जीवन सोपं नसतंय ना. तर मग हे आपण स्टोरी चालू करूयात. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर एक माझा दादा आहे, ओळखीचे दादा आहेत, तर ते असेच फिरायला गेले होते बाहेर. फिरायला गेल्याच्यानंतर त्यांची गाडी खराब झाली. खराब झाल्याच्यानंतर मग ते ना रोडला प बघत होते आजूबाजूला काय आहे का, म्हणजे नाही का गाडी रिपेरिंग करणारे वगैरे. तर त्यांना थोड्या अंतरावरती एक गॅरेज वगैरे दिसलं. मग ते तिथं गेले. तिथं गेल्याच्यानंतर तिथे त्यांनी गाडी रिपेरिंगला टाकली आणि ते रिपेअर होईपर्यंत म्हटले चहा घेऊयात. मग चहा घेऊयात म्हटल्याच्यानंतर शेजारी एक चहाची टपरी होती छोटीशी आणि तिथे एक मुलगा होता. मुलगा म्हणजे बरंचसं वीस पंचवीस वर्षाचा असा मुलगा होता. गेल्याच्यानंतर मग तिथं गेल्यावर ते म्हटलं मग चहा चहा घेतला वगैरे, त्याच्याशी थोडेसे बोलले आणि त्यांना ना पाठीमागं स्वामींचा एकदम छोटासा असा फोटो दिसला. सिंपल असा साधा फोटो होता स्वामींचा, त्यांना दिसला. मग ते बघ, आणि हे दादा पण स्वामी भक्त होते. मग त्या चहावाल्या मुलाचा तो फोटो बघितल्यानंतर त्यांना खूप छान वाटलं नाही का, तिथं स्वामींचा फोटो आहे, म्हणजे इथं पण स्वामी आहेत किंवा स्वामी सेवेकरी आहेत असं त्यांना वाटलं. मग चहा पीत पीत ते त्या मुलाला सहज बोलले की अरे तू अक्कलकोटला जा जात असशील म्हणे, तू स्वामींचा फोटो इथं छोटीशी टपरी असती तर म्हणे तू जात असशील. तर तो मुलगा म्हणला हे अक्कलकोट की आहे, म्हणजे तो हिंदीत बोलत होता. तर ते म्हटले अरे तू ज्यांचा फोटो पाठीमागं लावला ते स्वामी महाराज आहेत आणि ते अक्कलकोटला आहे, म्हणजे अक्कलकोटला आहेत ते, त्यांचं हे मठ वगैरे. तर मग तू कधी गेला आहे का अक्कलकोटला? मग हे असं ऐकल्याच्या नंतर तो म्हटले मला माहीत नाही. तो मुलगा म्हटला मला माहीत नाही आहे की म्हणजे अक्कलकोट म्हणजे काय आणि स्वामी समर्थ महाराज म्हणजे काय मला माहीत नाही म्हणे. पण मग म्हटलं तू हा फोटो इथं कसा ठेवला आहे इथं? तर मग तो मुलगा म्हटला की मी ना जन्मल्यापासून अनाथ आहे, मी असाच फुटपाथवरती वगैरे वाढलेलो आहे, मला आईवडील नाही आहेत, नातेवाईक नाही आहे, कोण नाही आहे म्हणे, मी असाच मोठा झालो आहे म्हणे. पण एक दिवस आणि मग त्याच्यामुळं मी कसं चोऱ्या करायचो, सगळी वाईट कामं क करायचो, चो चोरी करणं, ड्रिंक करणं, मग काही मार्गच नव्हता ना, मग एकटाच असायचो. त्याच्यामुळं मग काय करणार, कुठून तरी मी माझं पोट भरायचा प्रयत्न करायचो. मग चोरी करायचो आणि संध्याकाळी मग नाही का खूप चोरीही केल्याच्या नंतर एकटंच आहे, राहायला घर नाही काय नाही, फुटपाथवर राहायचं. मग हे दुःख विसरायचं कसं म्हणून तो दारू घ्यायचा.
आणि तो पिल्याच्या नंतर मग काय ते त्याच्यात तो विसरून जायचा. मग असं करता करता म्हणे एक दिवस मी असंच फिरत होतो आणि तिथं ड्रिंक करून पडलो, झोपलो संध्याकाळी. आणि सकाळी उठलो तर तिथे एक झाड होतं म्हणे आणि तिथं हा फोटो ठेवलेला होता झाडाच्या खाली, म्हणजे ह्या बाबांचा, मला नाही माहिती, मी ह्यांना बाबा म्हणतो म्हणे. आणि होता. मग तो मी मी पाहिलं त्यांच्याकडं, पण पाहिल्यानंतर ना मला त्यांच्या डोळ्यात असं अक्षरशः असं माया प्रेम आपुलकी खूप दिसलं की जे मी लहानपणापासून मला कधीच असं प्रेम किंवा अशा नजरेने मला कुणीच बघितलं नव्हतं म्हणे, प्रेमाच्या मायेच्या नजरेने. मग मी तो फोटो उचलला म्हणे आणि फोटो घेऊन मला काय माहीत नाही पण मला खूप रडायला आलं, मी खूप रडलो म्हणे त्या दिवशी. मग रडल्याच्या नंतर झालं, मग ते झाल्याच्यानंतर मग मी तो फोटो माझ्याजवळच ठेवला म्हणे, मी त्या फोटो कुठं ठेवलाच नाही, मी जिथं जाईल तिथं फोटो माझ्याबरोबरच असायचा म्हणे. मग असं झाल्याच्यानंतर मग एक दिवस मी चोरी केली, केल्याच्यानंतर मी संध्याकाळी त्या फोटोबरोबर बोलायचो त्या बाबांशी की मला असं झालं आज तसं झालं, गप्पा मारायचो. पण मी एक दिवस मी असं बघितलं की मी चोरी केली आणि मी त्यांच्याशी बोलतोय तर त्यांच्या नजरेत मला असा राग दिसला. मला नाही माहिती हे कसं दिसलं किंवा माझा भास, पण मला ते जाणवलं. जाणवल्याच्यानंतर म्हणे मग मी ना त्या दिवसापासून जरा चोरी करायचं कमी केलं आणि मी काम भेटते का मला कुठं नाही का असं हमालीचं वगैरे, मी ते काम बघायला लागलो म्हणे. मग ते काम बघता बघता म्हणे मग एक दिवस मी पिलो, पिल्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मी जेव्हा त्या फोटो फोटो बघितला तेव्हा पण मला त्यांचा चेहरा रागवलेला, त्यांच्या डोळ्यात मला असा राग दिसला. मग मी त्यांच्या त्यांची माफी मागितली आणि मी चुका केल्या ना मी त्यांची माफी मागतो म्हटलं, ह्या फोटोचीच माफी मागतो मी, मला काही माहीत नाही म्हणे, पण मला ह्यांच्याशी बोललं किंवा ह्यांच्याबरोबर सगळं माझं मनातलं सांगितलं की मला बरं वाटतं, असा तो मुलगा दादांना सांगत होता. मग ते ते झाल्याच्यानंतर ह्या दादांना पण म्हणजे नाही का आश्चर्य वाटलं, म्हणे बघ ह्या मुलांना नाव माहीत नाही, स्वामी म्हणजे काय माहीत नाही, त्यांची सेवा म्हणजे काय माहीत नाही, म्हणजे काहीच माहीत नाही, अक्कलकोट म्हणजे काय माहीत नाही, तरी पण स्वामींचं त्याच्यावर प्रेम आहे. मग तुम्ही विचार करा, ह्या जगात म्हणजे ते सगळ्यांवर प्रेम करतात, फक्त तुम्ही ते अनुभवता आलं पाहिजे, तुमचं मन तेवढं त्यांच्याबद्दल कृतज्ञ पाहिजे किंवा तुम्ही त्यांना थोडंसं जरी म्हणजे समजून घेतलं पाहिजे किंवा त्यांच्याशी बोललं पाहिजे आणि तुमचं अंतर्मन उघडं ठेवलं पाहिजे. त्या मुलांना तेच केलं, काही केलं नाही, फक्त तेवढं केलं. मग असं झाल्याच्यानंतर म्हटलं मी थोडं थोडं हळूहळू काम करत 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 पैसे साठवून म्हटला इथं मग ह्या गॅरेजवाल्याच्या दादाच्या मदतीने मी इथं छोटीशी टपरी टाकली म्हणला, आता माझं छान चालतं म्हणला, मला काहीच आता प्रॉब्लेम नाही, छोटंसं ग रूम पण भाड्याने वगैरे घेऊन मी राहतो म्हटला, पण हे बाबा माझ्याबरोबरच असतात. तर मग हे दादा म्हटले अरे म्हणे तू काहीच नाही, मी नाही का चांगल्या ठिकाणी वगैरे ठेव. नाही म्हटला तो, मी जिथं आहे तिथं माझे हे बाबा आणि जिथं बाबा आहे तिथं मी. म्हणजे त्या त्याचा विश्वास बघा ना किती दृढ होता दृढ होता. मग तुम्हाला हेच ह्याच्यातून शिकायला आपण शिकू शकतो सगळेजण स्वामी भक्त, की आपण आपल्या महाराजांवरती अगदी डोळे झाकून स्वामींवरती विश्वास ठेवलाच पाहिजे. जसं त्या मुलाने त्याला काही माहीत नाही तरी त्याचा एवढा विश्वास आहे, मग आपल्याला तर किती प्रकार काय काय माहिती आहेत स्वामींचे, किती अनुभव आहेत गाठीशी, मग आपण किती विश्वास ठेवला पाहिजे.
मग हे आपल्याला सांगितलं आणि हे त्या दादानी मला आल्याच्यानंतर सांगितलं, म्हणे बघ तो आणि आपण किती छोट्या छोट्या गोष्टी आपल्या पूर्ण नाही झाली की आपण माझं असंच केलं, माझं तसंच केलं, आपण किती चिडचिड करतो म्हणे. म्हणजे किती मला त्याच्याकडं बघून म्हणे माझे दहा पट नाही मी शंभर पट म्हणे माझे स्वामींवरचा विश्वास वाढला. स्वामी तुम्ही त्यांचं करा अथवा न करा, पण तुमचं मन निर्मळ पवित्र असेल, तुम्ही त्यांना तो बाबा बोलत होता, श्री स्वामी समर्थ पण नाही बोलला बघा मग, पण बाबा बाबा म्हणजे त्यांना किती मोठं त्यांना त्यांना स्थान दिलं आणि त्यांनी विश्वास ठेवला, त्याचे सगळे प्रॉब्लेम सांगितले त्याला आणि त्याला हे पण कळलं की आपण चुकतोय कुठं, ती चूक सुधारली मेन म्हणजे, आणि त्यांना जे आवडतं ते त्यानं केलं, मेहनत केली, कष्ट केलं. मग हेच आपल्याला स्वामी सांगतात, हाच त्यांचा संदेश असतो आपल्याला. तुम्हाला जर ही माझी छोटीशी स्टोरी स्वामींची आवडली असेल, म्हणजे अनुभव आवडला असेल, स्टोरी आवडली असेल, थोडी मोटिवेशनल असती, आवडलं तर घ्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ.